येवला येथे सकल हिंदू समाज व रामगिरी महाराज यांच्या भक्त परिवारातर्फे मोर्चाचे आयोजन. विंचूर चौफुली ते तहसील कार्यालयापर्यंत काढण्यात आला मोर्चा. मोर्चाला पोलिसांचा चोख बंदोबस्त. तहसील कार्यालयात मोर्चेचे सभेत रूपांतर. येवल्यात झाला होता महंत रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल. महंत रामगिरी महाराज यांच्यावरील सर्व ठिकाणावरील गुन्हे मागे घ्या. आम्हाला दोन मुले तर इतर समाजालाही दोन मुलांचा कायदा करा, अन्यथा मुस्लिम समाजासोबत आर्थिक व्यवहार बंद करणार. नाशिकच्या येवला येथे आज सरला बेटचे महंत रामगिरी महाराज यांच्या समर्थनार्थ व बांगलादेश हिंदूंवर झालेल्या अन्यायाच्या निषेधार्थ सकल हिंदू समाज व रामगिरी महाराज यांच्या भक्त परिवारातर्फे भव्य मोर्चा काढण्यात आला. येवल्यातील विंचूर चौफुली ते तहसील कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला. यावेळी या ठिकाणी मोर्चा पोचल्यावर तेथे सभेत रूपांतर झाले. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. रामगिरी महाराजांवर येवल्यात गुन्हा दाखल असल्याने या मोर्चाकडे सगळ्यांचे लक्ष लागले होते. महंत रामगिरी महाराज यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याचे आवाहन केले असून आम्हाला दोन मुलांचा अधिकार तर इतर समाजातील घटकांना दोन मुलांचा अधिकार असला पाहिजे, अन्यथा आर्थिक बहिष्कार घालण्याचा इशारा यावेळी देण्यात आला.
आणि गुरुवर्य रामगिरीजी महाराज यांच्यावर
नवनाथ महाराज यांचे वादग्रस्त विधान.
झालेले गुन्हे दाखल झालेले याच्या निषेधार्थ आज येवल्यामध्ये सकल हिंदू समाज बांधवांच्या वतीने हा हिंदू होमकार मोर्चा काढण्यात आला. आपण सर्वजण या ठिकाणी जमलेला आहात. इथून पुढचे वक्ते आम्ही आहोत आणि प्रशासनाकडूनच आम्हाला असं आव्हान करण्यात आलेलं आहे की तुमच्या बोलण्यातून जास्त प्रक्षोभकपणा नको आहे, जेणेकरून शांतता राहील. तर मला प्रशासनाला सांगायचं आहे की मुळात हिंदू हा धर्म सहिष्णू आहे, हिंदू हा शांतच आहे आणि आम्ही शांतच आहोत. आम्ही जर शांत नसतो तर आज भारत देशामध्ये आम्ही 80% आहोत. आम्ही इतर जातीच्या लोकांना जगू सुद्धा नसतं दिलं.
ते म्हणजे सद्गुरू श्री महाराजांच्या असणाऱ्या बद्दल जे काही वेगवेगळ्या ठिकाणी काही गुन्हे दाखल झालेले आहेत, ते गुन्हे सरकारने आणि शासनाने मागे घ्यावा याकरता आपण सर्वजण या ठिकाणी संघटित झालेलो आहोत. आणि आपल्या धर्मावर ज्या ज्या ठिकाणी काही विरोध केला जातोय त्या त्याबद्दल शासनाने या ठिकाणी त्याबद्दल ज्यांच्या परंपराबद्दल कुणी जर
बद्दल जी टिप्पणी करतात, जी टीका करतात, त्याला कोणत्या प्रकारच्या आधाराने तुम्ही टिप्पणी करतात? कोणी एखादा वेगळा असणारे राजकारणी माणूस, त्याचं राजकारण हे क्षेत्र आहे, पण त्या क्षेत्रामध्ये तो काम करत असताना जर एखाद्या धर्मगुरूबद्दल तो अपशकून जर बोलत असाल तर या धर्मातल्या व्यक्तीने गप्प बसू नये. का गप्प बसावं? कुणी यावं आमच्या असणाऱ्या हिंदू धर्माचे असणारे लोचके तोडावे? अरे हा धर्म सामान्याचा नाहीये. ज्या धर्माकरता प्रभू रामचंद्र त्रेतायुगामध्ये जन्माला आले, ज्या धर्माकरता 5000 वर्षापूर्वी गोकुळामध्ये भगवान श्रीकृष्ण जन्माला आले, मग ज्या धर्माच्या रक्षणाकरता अखिल कोट ब्रह्मांड नायक परमात्मा परमेश्वर या मृत्यू लोकामध्ये जन्माला येतो, तो धर्म अगोदर समजून घेतला गेला पाहिजे. आणि ज्या धर्मामध्ये आपला जन्म झालेला आहे तो धर्म सुद्धा आपण समजून घेतला गेला पाहिजे.
हिंदू जनजागृती संवाद मेळावा आज या येवला तालुक्यामध्ये आणि या ठिकाणी जमलेला आहे. सर्वात प्रथमतः या ठिकाणी जमलेल्या तमाम माझ्या हिंदू बांधवांना माझा जय श्रीराम. मी परवा परवा सांगून गेलो वैजापूरच्या मेळाव्यामध्ये, हा महाराष्ट्र म्हणजे साधू संतांनी ओळखल्या जाणारा महाराष्ट्र आहे, साधू संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाणारा महाराष्ट्र आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की साधू संत हा महाराष्ट्र यांचा असून सुद्धा आज साधू संत सुरक्षित नाहीये.
शासनानं त्वरित मागे घ्यावे व कोणताही गुन्हा दाखल करून हे त्याचप्रमाणे सद्गुरू स्वामी रामगिरीजी महाराज यांच्या असणाऱ्या सुरक्षित वाढ करावी, त्यांना झडपणे सुरक्षा द्यावी ही मी असणाऱ्या प्रशासनाला विनंती करतो. हे बघा, या ठिकाणी जमलेला हा समाज प्रमाणात आला, कारण तो हिंदू धर्म सनातन धर्म आहे महाराज. पण आम्हाला अशी वेळ आणू नका महाराज. आमचा असणारा सनातन धर्म, आमचा कुठलाही देव देवता घ्या, त्या देवदेवताच्या हातामध्ये एका हातामध्ये ग्रंथ आहे आणि एका हातामध्ये शस्त्र आहे महाराज.
म्हणून करता येतात, पण आम्ही धर्म वेडे आहोत, धर्माना चालणार. भगवान परमात्मा या ठिकाणी जन्माला येतात, कशासाठी येतात? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. कशासाठी येतो? धर्माचं रक्षण करतो, परंतु जो आज आमच्या साधू संतांच्या असणाऱ्या चरित्राला आणि जीवनाला जर कुणी धक्का लावत असेल तर अर्जुनाला भगवान परमात्मा सांगतात, हे अर्जुना, मी एकला येत नाही, सर्व आयुध घेऊन येतो. त्या भगवंताला आयुध घेऊन येण्याआधी आमचे संत म्हणतात, वाढवया सुख भक्तिभाव धर्म कुळाचार नाम विठोबाचा. म्हणून परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. आम्हाला जेवढं धर्माचं ज्ञान आहे म्हणा, हजारो वर्षापासून आम्ही ज्या धर्माचं पालन करतो, ज्या शास्त्राचं पालन करतो की परोपकार पुण्याय पापाय परपीडम, अष्टादश पुराणेषु व्यासस्य वचनं पुण्याय परोपकाराय पापाय परपीडम. दुसऱ्याच्या असणारी मुंगी आणि राव आम्हा सारखा तो जीव.
जय जय श्रीराम, जय श्रीराम. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की.
आपल्याला आपल्या पोलीस
पाठीमागं व्हा.
घ्या खाली.
गंगा विशुद्धं नितपादस्पर्शं सरोवेष्टितं कुंभितं पुण्यस्थानं सराले स्थितं तं समाधिस्थमूर्तिं नमामि गंगागिरी योगिराज. हा असणारा आमचा शांततापूर्व मोर्चा होता. या मोर्चाचं एक असणारं विशेष म्हणजे सर्वांनी शांततेत वारकरी संप्रदायाच्या प्रमाणे हा मोर्चा काढायचा. या मोर्चाचं उद्दिष्ट असं होतं, गुरुवर्य स्वामी श्री रामगिरीजी महाराज यांच्यावर अनेक प्रकारचे गुन्हे दाखल झालेले, ते गुन्हेही आणि मागे घेण्यात यावे. त्याचप्रमाणे गुरुवर्यांच्या असणाऱ्या सुरक्षेमध्ये शासनानं दखल घ्यावी की गुरुवर्यांना असणारी Z+ सुरक्षा द्यावी, ही मी शासनाला विनंती केली आणि त्या विनंतीचा शासन किती प्रकारे विचार करतं हे या मोर्चाचा उद्दिष्ट होतं. आणि या ठिकाणी सकल येवला तालुका या ठिकाणी ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व असणारे हिंदू संघटना, योगीराज गंगागिरी महाराज भक्त परिवार या असणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी होता. या मोर्चाचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट होतं शांततेमध्ये बघा कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार न होता आणि बोलतानाही वक्ते महाराज एकदम असणारे सर्व आमचे महाराज मंडळी, वारकरी समाजातील सर्व असणारे कीर्तनकार, प्रवचनकार, सर्व संस्था आणि त्या एकदम शांत कुठल्याही उद्रेक प्रकारचं भाषण केलं. पण मी एक असणारं सर्व समाजाला सांगू शकतो की ज्याप्रमाणे आम्ही शांततेच्या मार्गाने चाललो आहोत, असं शांततेच्या मार्गाने इतर पक्षांना इतरांनीही असणारे आम्हाला सहभाग करावं, नाहीतर याचा परिणाम असा होईल की यावेळेस एखाद्या वेळेस उद्रेक असणारे अति अशांतता पसरू शकते. म्हणून मी शासनाला विनंती करतो की या असणाऱ्या प्रकरणाचा योग्य निकाल लावा, महाराजांना सुरक्षा द्यावी आणि महाराजांचे झालेले सर्व गुन्हे ते असणारे माफ करावे. मी शासनाला आणि प्रशासनाला विनंती करतो.
हे बघा, अत्यंत हिंदू बांधव हा अत्यंत आक्रोश मनामध्ये ठेवून आज या ठिकाणी जमलेला होता. त्याचं कारण असं आहे की सद्गुरू गंगागिरी महाराजांची जी परंपरा, जी गादी आहे, त्या परंपरेनं सद्विचार, आचार विचार समाजाला शिकवलेले आहेत आणि गेल्या 4 पिढ्यापासून गंगागिरी महाराजांची भक्ती करणारा हा भक्तवर्ग आणि तमाम हिंदू बांधव जो दुखावला गेलेला आहे, जे गुरुवर्य महाराजांवर केसेस झाले किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यावर जे विचित्र विचित्र प्रकारचे पोस्ट करण्यात आले आणि या गोष्टींमुळे सर्व हिंदू समाज अत्यंत आक्रोशाने या ठिकाणी जमलेला होता आणि सर्वांनी एकत्रित येऊन या ठिकाणी हम दो हमारे दो तो सबके दो होने चाहिए, समान नागरिक कायदा झाला पाहिजे, म्हणजेच सर्वांना सारखा अधिकार असला पाहिजे, सर्वांचे जसे दोन दोन मुलं आहेत तसे सर्वांना दोन दोन मुलं असले पाहिजे. आणि जर आमच्या गुरुस्थानावर, आमच्या श्रद्धास्थानावर जर गुन्हे दाखल होत असेल तर अशा समाजाशी आम्ही कोणीही आर्थिक व्यवहार ठेवणार नाही, असं सर्व समाज हिंदू बांधवांनी या ठिकाणी ठरवलेलं आहे आणि अत्यंत शांततामय मार्गाने हे आंदोलन करण्यात आलं.